बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या Pimpri Chinchwad शहर दौऱ्याची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे सोमवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी Pimpri Chinchwad शहर दौऱ्यावर आले होते. भटके विमुक्त प्रतिष्ठा संघतर्फे आयोजित पुरस्कार वितरण कार्यक्रमाला शरद पवार यांनी हजेरी लावली. यावेळी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांचे शहरात जंगी स्वागत केले. शरद पवारांच्या ताफ्यावर फुलांचा वर्षाव करत कार्यकर्त्यांकडून शरद पवारांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमावेळी भटक्या विमुक्ताच्या व्यथा व वेदना जाणून त्यांना प्रमुख प्रवाहात आणण्याचे गेल्या अर्धशतकाहून जास्त काळ शरद पवार यांनी काम केल्याचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव सर यांनी भावना व्यक्त केल्या. तसेच समाजरत्न पुरस्काराच्या माध्यमातून शरद पवारांना मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव सर आणि शरद पवार यांनी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या नागरिकांशी संवाद साधला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, Pimpri Chinchwad शहर अध्यक्ष तुषार कामठे, महिला शहराध्यक्ष ज्योती निंबाळकर, युवक शहराध्यक्ष इम्रान शेख, ओबीसी सेल शहराध्यक्ष विशाल जाधव, माजी नगरसेविका सुलक्षणा शीलवंतधर, कामगार नेते काशीनाथ नखाते व इत्यादी मान्यवर तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या साऱ्या भावंडांनो, जरा थोडासा सूर असा बदलतो की या मांडवामध्ये मागण्या मांडल्या जात आहेत, आशा उंचावल्या जात आहेत, परंतु त्या पुऱ्या व्हायच्या असतील तर एकेकाळच्या पवारांच्या पाठीमागे उभी केलेली शक्ती आणि आज निर्माण झालेली परिस्थिती आणि पवार, आपल्याला थोडंसं आत्मचिंतन केलं पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करणार आहे. तुम्हाला आवडणार नाही, पण मला तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. ज्या काळात पवार आलेत त्या काळात इतरांनी कोणी नाही, पण तुम्ही मेळावा घेऊन त्यांच्या मागे उभ्या ते जाहीर केलं, त्याच्याबद्दल तुम्हाला विनंती. काय चाललंय तुम्हाला सर्वांना माहीत आहे, परंतु हे चालत असताना सुद्धा मूळ विचाराचा धागा तुटता उपयोगी नाही. म्हणून पहिल्यांदा सुरुवात करताना मी तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्याला 150 वर्षापूर्वी जी एक प्रार्थना सांगितली, सत्यमेव जयतेची. आज भारताच्या घटनेचं सरवाक्य सत्यमेव जयते आहे, पण महात्मा फुले यांनी 150 वर्षापूर्वी सत्यमेव जयतेचा पुकारा केला. मगाशी तुझ्या त्या सगळ्या मुलींचं मी नाचकाम वगैरे इकडे सगळं पाहत होतो.
ते असू देत, तो वयाचा भाग आहे, परंतु ही प्रार्थना तुझ्या संस्थेत म्हटली गेली पाहिजे एवढं तुला मला सांगायचं आहे. आज आपल्याला आपले प्रश्न मांडलेत, एका भगिनीने 3 प्रश्न मांडले. इतिहास काय सांगतोय, ज्या भूमीत तुम्ही बसलात, मूलचंद भाट आलाय, आता आजारी असून सुद्धा आलाय, पवार इथे बसलेले आहेत. खरं सांगायचं, Pimpri Chinchwadच्या नगर परिषदपदी मूलचंदसारखा पदवीधर मनुष्य यावा असं चाललं. काय झालं, कमिशनचं नाव आलं. एक त्यात काही वाईट नाही झालं, मी तुम्हाला सांगतो, परंतु ही 72-73 सालची गोष्ट मी सांगतोय. जरा थोडं बोलू नका प्लीज, थोडा तो डिस्टर्ब होतो. दोघंही आज आहेत इथे आहेत. सांगायचं तुम्हाला काय, मला सुद्धा हे कसं कळलं हो, पुस्तक वाचून नाही कळलं, इंग्रजी पुस्तक किंवा पुन्हा नाही कळलं. फलटणला एका कार्यक्रमासाठी गेलो होतो, एक बनवण्यासाठी, आणि आता कार्यक्रम सुरू व्हायचा तर दारात सुरुवातीलाच तो नंदीबैलवाला वाजवत होता. त्यांनी मला हळूच बाजूला घेतलं आणि विचारलं, तू कुणाकरता मागणी करतोयस, कुणाकरता मागणी करतोयस? म्हटलं तुमच्यासाठी. अरे काही येणार आहेस का म्हणाले. अरे आम्हाला 3 दिवस सुद्धा एका गावात राहता येत नाही, आम्हाला गावच नाही तो सुद्धा पानवठा कुठं होणार? असं वाटलं काय थोबाडीत मारली या माणसाने माझ्या. आज तुमचे जे प्रश्न आहेत इतकी वर्ष झगडतात, 75 वर्ष स्वातंत्र्य झाली, घटनेला आणखी 2 वर्षांनी 75 पूर्ण होतील. आपण पाढा वाचूच, काही सुटलं नाही अजिबात नाही असं नाही, काही मिळालं, काही झालं, झालंच नाही असं मी म्हणणार नाही. मी डॉक्टर धंद्यातला मनुष्य आहे, रोजच पेशंटला ओरडायला लागला की काहीच उर येत नाही तर मग त्यांना राग येतो. तसं राज्यकर्त्यांना राग येईल. पण एक गोष्ट झाली, जे सुटले प्रश्न, जे थोडीशी आशा निर्माण झाली आणि आपले सगळं बदलला, बेटकेट बदलला, शिक्षण बदललं, आपलं लेवल बदलली. त्याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहून ठेवली आणि त्या घटनेप्रमाणे कारभार सुरू झाला, म्हणून काहीतरी वाटायला यायला लागलं आणि आज आपण उभे राहिलो. मला तुम्हाला आता सांगायचं आहे, वयाचा उल्लेख तुम्ही केलात, पण वयाचा आदर पण करा जरा. आज ज्या बाबासाहेबांनी आम्हाला हे हत्यार दिलं, त्या हत्याराचं काय होणार?
रोज बदल. आता देशाला म्हणे india म्हणायचं का भारत म्हणायचं का आणखी हिंदू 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 राष्ट्र म्हणायचं वगैरे वाद चाललाय. हे प्रश्न आहेत. इथं प्रश्न आम्ही कोणते मांडतो? तरुण माणसं आरक्षणाच्या मागे का लागली? रोजगार मिळत नाही म्हणलं तर करणार काय? आता दुष्काळ, महाराष्ट्रात आता दुष्काळाचं संकट इतकं जबरदस्त आहे आणि दुष्काळाबरोबर सामना केलेले वीर शहरी बसलेले आहेत. काय होणार महाराष्ट्रात उद्या? आता माणसं शहराकडे हे मागायला काय होईल काय? आणि शिवलाला असं विचार करायला लागेल की एवढी मुलं शिकवतोय, सगळं चाललंय, हो यांना रोजगार काय होणार? परत आम्ही भीकच मागायची, भिक्षेकरी आणि गुन्हेगारी जात. थोडा विनोदही घडतो. आपण भटके विमुक्त, एकेकाचे गुन्हेगार आता विमुक्त आणि भटके. आज राजकारणामध्ये भटक्या आणि विमुक्तांचा एवढा सुळसुळाट झालाय की तुम्ही जातवाले बाजूला पडून जा. माणसं कुठून कुठं जातील काही सांगता यायचं नाही. सकाळी कुठं असेल आणि संध्याकाळी कुठं असेल का? त्यांना सत्तेची भूक आहे, त्यांना मान पाहिजे. पण भारतातल्या 140 कोटी लोकांचा देश जो उभा राहिला तर दुनियेमध्ये नाव होईल, एखाद्या माणसाच्या पुरुषाला नाही होत तरी. तुम्ही माणसं आजी उभी राहिलात, एकेकाळी काय अवस्था होती?
ते आत्ताच आपण विचार ऐकले आणि ज्यांनी समाजाच्या या घटकांच्यासाठी आयुष्य दिलं ते डॉक्टर बाबा आढाव आपल्या सगळ्या समाजामध्ये कष्ट करून शिक्षित होऊन आपण काही उभं करू शकतो हा नव्या पिढीला ज्यांनी विश्वास दिला ते डॉक्टर शिवलाल जाधव, आमचे सहकारी भारत जाधव, मोहन जाधव, शिवप्रकाश मस्के, प्रशांत जगताप, तुषार कामठे, सुलक्षणा श्रीवण, शिवदास जाधव, कामगार नेते अरुण बोराडे, गोपीनाथ गायकवाड, महिलांचं संघटन बघणाऱ्या ज्योती निंबाळकर, तरुणांच्यामध्ये काम करणारे इम्रान शेख, ओबीसीच्यामध्ये काम करणारे विशाल जाधव, व्यासपीठाचे अन्य सगळे मान्यवर, अनेक वर्ष या उपेक्षित वर्गामध्ये ज्यांनी काम केलं ते व्यंकप्पा भोसले आणि बंधू भगिनी, आजचा दिवस हा राष्ट्रपित्याचं स्मरण करण्याचा दिवस आहे.
आणि सार्वजनिक जीवनामध्ये कसं काम करावं या प्रकारचा कृतीनं ज्यांनी आदर्श उभा केला त्या लाल बहादूर शास्त्रींचं सुद्धा स्मरण करण्याचा दिवस आहे. आणि आनंद आहे की या दिवशी आपण या ठिकाणी हे संमेलन आयोजित केलं. मला आधी सांगण्यात आलं होतं की हे भारतीय तकारी समाजाचं अधिवेशन आहे आणि प्रश्नांची मांडणी या ठिकाणी केली जाणार आहे. पण इथं आल्यानंतर ही गोष्ट लक्षात आली आणि ते सन्मान करणं, अभिनंदन करणं याची कल्पना सुद्धा इथे यायच्या आधी मी घेतली नव्हती, मला नव्हती. पण ही भूमिका तुम्ही लोकांनी या ठिकाणी घेतली. माझ्या मते आम्हा लोकांचा सन्मान करण्याच्या संबंधीचा आता काळ नाही. सन्मानानं जगण्याची संधी तुम्हा लोकांना समाजामध्ये कशी मिळेल याचा विचार करून त्यासाठी खबरदारी घ्यायची, त्यासाठी पावलं टाकायची, त्याबद्दलचा हा आत्ताचा प्रसंग. मला आनंद एका गोष्टीचा आहे की लोक काही ना काही ते शिकायला लागले, पुढे यायला लागले. थोडे बहुत बदल दिसतात, फार नाही पण थोडे बहुत नक्कीच दिसतात. की ज्यावेळेला आपण बघतो की शिवराज दादांच्या सारखा एकेकाळी तुमच्यात काम करणारा सहकारी MA अर्थशास्त्र होतो, MA राज्यशास्त्राचा होतो, PhD होतो, DE होतो आणि एका विद्यापीठाचा व्हाईस चान्सलर सुद्धा होतो. याचा अर्थ हा आहे की बुद्धिमत्ता आणि कर्तृत्व याचा मागचा काही ठराव करण्याचा नाही. कष्ट करायची तयारी केली तर आपणही या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत यशस्वी होऊ शकतो. आणि हे काम डॉक्टर शिवराज जाधवने आपल्याला दाखवलं. तो आदर्श नव्या पिढीच्या समोर सतत ठेवला पाहिजे आणि नवी पिढीच्या संबंधी तयार करण्याच्या बद्दलची काळजी ही आपण घेतली पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या अनेक वर्ष कोल्हापूरच्या भागामध्ये या भटक्या विमुक्तांच्यामध्ये त्यांनी काम केलं, कष्ट केले आणि काही संस्थात्मक उभारणी केली. त्या व्यंकप्पा भोसले यांनी जे भटकंती केली भारताच्या बाहेर, त्या संबंधीचं पुस्तक त्यांनी लिहिलं. आज त्या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होतं आहे, हे मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो. प्रश्न अनेक आहेत. आजचे राज्यकर्ते या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीत किती जाणकार आहेत किंवा किती जागृत आहेत आणि याची सोडवणूक करण्याच्या संबंधीची भावना त्यांच्या अंतःकरणामध्ये कितपत आहे याबद्दल शंका व्यक्त करावी अशी स्थिती आहे. बाबांनी बोलत असताना काही व्यथा या ठिकाणी मांडल्या आणि त्याच्यामध्ये राज्यकर्त्यांचा या सगळ्या प्रश्नाच्याकडे एक वेगळा दृष्टिकोन आहे. प्रश्न होते, पूर्वी होते, पण त्याला प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची भूमिका ही घेण्याचा दृष्टिकोन असलेले लोक होते. आपल्याला ठाऊक आहे की एक काळ असा होता की सोलापूर असेल, अंबरनाथ असेल, बारामती असेल, या ठिकाणी समाजाच्या काही घटकांना गुन्हेगार ठरवून, गुन्हेगार जमाती सांगून त्यांना तारेच्या कंपाऊंडमध्ये त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. सेटलमेंट ही एक संकल्पना एका काळामध्ये होती आणि तुम्ही या सेटलमेंटच्या त्या ताराच्या कंपाऊंडच्या वर राहायचं नाही, तुमची जागा तिथं आहे, तुम्ही गुन्हेगार आहात, तुम्ही गुन्हेगार जाती जमातीचे आहात, त्यामुळे तुम्हाला हे बंधनकारक आहे. हा दृष्टिकोन या देशात स्वीकारला होता आणि हे तुमच्या वाडवडिलांनी पाहिलं होतं, भोगलेलं होतं. सुदैवानं स्वातंत्र्याच्या नंतर जवाहरलाल नेहरूंच्या सरकार एक प्रधानमंत्री झाला आणि जवाहरलाल नेहरूंनी सोलापूरमध्ये जाऊन सेटलमेंटच्या ज्या कंपाऊंडच्या तारा होत्या त्या ठिकाणी तोडल्या आणि सांगितलं, तुम्ही आजपासून विमुक्त आहात, तुम्ही गुन्हेगार जातीचं या प्रकारची तुमच्याबद्दलची भाषा ही आता बोलली जाणार नाही, तुम्ही आता मुक्त आहात, या स्वतंत्र देशाचा नागरिक आहात. आणि त्या संबंधीची भूमिका जवाहरलाल नेहरूंनी केली. त्यासाठी अनुकूल कायदे राजीव गांधींच्या काळामध्ये या ठिकाणी झालेले होते. आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्तेचं काम जेव्हा आलं त्यावेळेला आम्ही काही सवलती दिल्या, जाणीवपूर्वक मिळतील याची खबरदारी घेतली. या वर्गाला ज्याचा उल्लेख भारत दादांनी केला, 2 आणि 3 टक्क्याच्या संबंधीची जी सुविधा होती ती तिप्पट वाढवायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, निर्णय घेतले, त्याचे परिणाम काही ना काहीतरी दिसायला लागले. तरीही अजूनही फार मोठा वर्ग हा एका वेगळ्या स्थितीत राहतोय, त्यातून त्याला बाहेर काढण्याच्यासाठी प्रयत्न करावा लागेल. पण त्याच्यासाठी राज्यकर्त्यांची मानसिकता ही बदलली पाहिजे. काल मी जुन्नरच्या जवळ शिवनेरीच्या पायथ्याला होतो आणि जवळपास 8 ते 9 हजार आदिवासी एकत्रित आलेले होते. त्या सगळ्या घटकांचे सुद्धा प्रश्न अजूनही असेच आहेत. आज तो आदिवासी त्या ठिकाणी सांगत होता की आम्हाला सगळ्यांचं दुखणं काय, आम्हाला सगळ्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा राज्यकर्त्यांचा वेगळा आहे. आजचे राज्यकर्ते आदिवासींना आदिवासी म्हणत नाही, ते त्यांना वनवासी म्हणतात. काही संबंध आहे वनवासीचा? आदिवासी हा या देशातला मूल संस्कृतीचा घटक आहे. आदिवासी या देशातली पाणी असेल, जल असेल, जमीन असेल, जंगल असेल, या सगळ्याचा तो मालक आहे, कष्ट करणारा आहे. या देशातली जंगलं जगली ती आदिवासींच्या दृष्टिकोनाच्यामुळे जगली आणि हे करणाऱ्या व्यक्तीला आदिवासीला म्हणतात तुम्ही वनवासी आहात आणि तुम्ही या मार्गाने जा, पूजा अर्चा करा, या प्रकारची भूमिका आज सांगितली जाते ती आम्हाला मुळीच मंजूर नाही. हे चित्र काल आदिवासी तरुणांनी माझ्या पुढं जुन्नरच्या पायथ्याशी, शिवनेरीच्या पायथ्याशी त्या ठिकाणी बांधलं. याचा अर्थ आहे की हा वर्ग आता गप्प बसणार नाही. तो भटक्या विमुक्तांचा असेल, आणखीन कोणी असेल, आदिवासींचा असेल, तो सगळा जागा झालेला आहे. आणि तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी ही आहे की राजकारणात काही मिळेल अथवा न मिळेल त्याचा विचार करायची वेळ नाही, पण हा जो उपेक्षित संघटित होणारा वर्ग आहे त्या वर्गाची सामूहिक शक्ती ही आम्ही मजबूत ठेवणार आणि जे या वर्गाला एका दृष्टीने उद्ध्वस्त करायचा प्रयत्न आपल्या धोरणातून करतात त्यांच्या विरुद्ध एक जनशक्ती उभी करणं आणि प्रसंग वेळेत, संधी वेळेत त्यावेळेला आपल्या सामूहिक शक्तीचं चित्र त्यांना दाखवणं हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल.
आज किती नक्की समाज आहे याबद्दलची माहिती नीट नाही. एक मागणी केली जाते, तुम्ही मागणी करता, आम्ही लोकसुद्धा पार्लमेंटमध्ये ही मागणी करतो की या देशामध्ये आत्तापर्यंत लोकसंख्या मोजण्याच्या संबंधीचे निकाल झाले, आम्हाला तो निकाल आता पसंत नाही. आमचं सख्त मागणं हे की जात निहाय जनगणना एकदा करा. जातीनं लोक किती आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कोण आहेत हे एकदा लोकांना कळून द्या. आणि ते चित्र पुढे ठेवल्याच्या नंतर जो सगळ्यात दुर्बळ आहे त्याच्यासाठी या देशाची राज्याची सत्ता आणि शक्ती वापरायची परिस्थिती करा. आज याची खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे आणि तो आग्रह आपण सगळ्यांनी धरतात याचा मला आनंद आहे. आज मगाशीच मी सांगितलं की या सगळ्या समाजाचं योगदानसुद्धा आहे स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये. आज जो समाज एकेकाळी गुन्हेगार समाज म्हणून ओळखला जायचा, जो समाज एकेकाळी ताज्याच्या कुंपणामध्ये होता, त्या वर्गाने सुद्धा स्वातंत्र्याच्यासाठी अनेक संघर्ष केले. त्याचे अनेक उदाहरणं आहेत, त्याचे अनेक दाखले आहेत आणि त्यामध्ये अनेकांना या बाबतीत काम करणाऱ्याची ओळख आज कुठे ना कुठे इतिहासामध्ये केली जाते. आज मला आठवतं की या सगळ्या विचाराचा पुरस्कार करणार तुमच्या समाजामध्ये दोन लोक होते, अनेक लोक होते. आज इथं बालकृष्ण यांच्या कन्यांनी विचार मांडले, पूर्ण आयुष्य त्यांनी या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी केलं. मी स्वतः सार्वजनिक जीवनात काम करायला लागल्याच्या नंतर एकेकाळी सोलापूरची जबाबदारी माझ्याकडे होती आणि सोलापूरमध्ये सबंध अभ्यास केल्याच्यानंतर माझ्या एक लक्षामध्ये आलं की एक भाग की जो सबंध शहराच्या बाकीच्या लोकसंख्येच्या पेक्षा अतिशय दुर्लक्षित राहिलेला आहे, सेटलमेंटचा तो भाग आहे आणि तिथं काम करणारे लोक जीव ओतून काम करणारे लोक होते आणि फक्त त्यांना सन्मान नव्हता, त्यांना अधिकार मर्यादित होते. मला आठवत आहे भीमराव जाधव यांच्यासारखा आमचा सहकारी की त्यांनी त्या सोलापूरमध्ये उपेक्षित लोकांच्यासाठी आयुष्य दिले आणि आम्हा लोकांच्या हातामध्ये थोडे बहुत निर्णय घेण्याची संधी आली तेव्हा आम्ही सांगितलं की बाकी काही गोष्टी आम्ही मान्य करणार नाही, सोलापूरचं नेतृत्व भीमराव जाधवाकडे द्या. आणि ते त्यांना महापौर म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या हातात संधी दिली. अनेकांना अशा प्रकारची संधी दिली.
मला आठवत आहे की मी स्वतः राजकारणात कार्यप्रवण झालो, त्याच्याही बाजू ज्या मतदारसंघातून मी अनेक वेळेला निर्वाचित झालो त्या बारामती मतदारसंघामध्ये मला आठवत आहे की मारुतराव जाधव हा जवाहरलाल नेहरूंच्या गांधींच्या विचाराचा झेंडा खांद्यावर घेऊन लोकांना संघटित करत होते, जागृत करत होते. त्यांच्यामध्ये सहकारी चळवळीचं महत्त्व सांगून सहकारी संस्थांची उभारणी करत होते. अशा प्रकारचं विधायक काम करणारे लोकसुद्धा या समाजामध्ये त्या कालखंडामध्ये होऊन गेले. त्याचे परिणाम काही पुढच्या पिढीला अनुकूल अशा प्रकारचे झाले. आणि त्यामुळे आपण हाच विचार करायचा, संकट असतील, अडथळे असतील, पण एकत्र येऊन विधायक कामामध्ये लक्ष घालायचं. ज्या पद्धतीनं शिवलाने शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, जिथे जिथे शक्य होत असेल तिथे शैक्षणिक क्षेत्र असेल, शेतीचं क्षेत्र असेल, छोट्या व्यवसायाचं क्षेत्र असेल, संघटित होऊन देशाची धोरणं असतील आणि ती फळात पडत नसतील तर ती फळात पाडून घेण्याच्यासाठी लोकशाहीच्या चौकशीमध्ये आपण त्याची सोडवणूक करण्याच्यासाठी आपण खबरदारी घेतली पाहिजे. त्यासाठी आपण आपलं ऐक्य ठेवलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मला आपल्या सगळ्यांना सांगायचे. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. आपण आज हे सगळे समाज त्याच्यातल्या काही पद्धती या सुद्धा बदलायची तयारी ठेवली पाहिजे. व्यसन हे या सगळ्या वर्गामध्ये काही घटकांच्यामध्ये आहे, ते कसं मर्यादित करता येईल किंवा थांबवता येईल त्याचा विचार केला पाहिजे. काही प्रवृत्ती, काही पद्धती या बदलत्या कशा येतील त्याबद्दलची खबरदारी घेतली पाहिजे. अनेक गोष्टी सांगता येतील. अगदी लग्नापासून त्याच्या पद्धतीच्याबद्दल आज दुरुस्ती करण्याच्याबद्दलची आवश्यकता आहे. आणि म्हणून शिक्षण देणं हे तर महत्त्वाचं काम आहे, पण शिक्षणाच्या बरोबर चुकीच्या चालीरीती या ज्या समाजाच्या काही घटकांच्यात अजूनही बघायला मिळतात त्याच्या विरुद्ध संघर्ष करणं, जागृती करणं, नव्या पिढीने त्याचं निर्मूलन करण्याच्यासाठी हातभार लावणं हे या दृष्टिकोन घेऊन आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये जावं लागेल, हे मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि म्हणून अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. त्या करण्याच्यासाठी आपली सामूहिक शक्ती, आपली संघटना आणि त्याबद्दल तडजोड न करण्याची भूमिका हा दृष्टिकोन ठेवून आपण जर कामाला लागलो तर माझी खात्री आहे की आज या ठिकाणी तुम्ही विविध जाती जमातीचे लोक एकत्र आलात, सगळे उपेक्षित समाजाचे आहेत, विमुक्त भटके म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. या सगळ्या वर्गाला एकंदर प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी एकत्र राहावंच लागेल आणि आपल्या सामूहिक शक्तीनं प्रश्नाची सोडवणूक ही आपण घेतली पाहिजे. हा तुमचा अधिकार आहे. कुणी मेहरबानी म्हणून गोष्ट नाही. या देशाच्या लोकशाहीचे तुम्ही मालक आहात, आम्ही अधिकारी आहोत आणि हा आमचा अधिकार आहे. तो अधिकार आहे, त्यासाठी आपण ही तयारी केली पाहिजे. त्याचं न्याय तुमच्या पदरात पडत नसेल तर ते पदरात पाडून घेण्याच्यासाठी आपली सामूहिक शक्ती ही जर उभी केली तर आपल्याला कुणी थांबवू शकणार नाही. आणि तो दृष्टिकोन तुम्ही ठेवा. बाबा आढावाने आयुष्य या संदर्भात घालवलं. आमच्यासारखे सगळे लोक, मग कुणी भीमराव असतील, आज ते नाही आहेत, पण त्यांची पुढची पिढी भारत असेल, शिवराज असतील, आणखी बाकीचे सहकारी असतील, या सगळ्यांना एकच खात्री आम्ही देऊ इच्छितो की सामूहिक समाजाच्या प्रश्नाच्यासाठी हक्कानं तुमचं कुठलंही दुखणं सांगण्याचं काम आम्हा लोकांच्या बाबतीत तुम्ही केलं तर आम्ही तुमच्या पाठीशी आजपर्यंत होतो, इथून पुढे राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.